नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे अळूच्या दांड्यांचं भरीत. चला तर मग बघूया कसं करायचं ते. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी दोन कांदे घेतले आहेत चिरून, दोन टोमॅटो घेतले आहेत चिरलेले आणि चार हिरव्या मिरच्या आणि दीड इंच आलं असं जाडसर भरड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हळद, तिखट, मीठ, तेल आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. चला तर मग आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपल्याला ही पानं अशी वेगळी तोडून घ्यायची आणि ह्या दांड्यांचे असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि करता करताच बघा हे असं आपण याची वरची सालं काढून घेऊया. भराभरा निघतात ही सालं अशी, सगळीच्या सगळी सालं बघा तुम्ही अशी भराभरा सगळे असे पूर्ण एकदम निघून जातात. हे पहा, आपण हे असे सगळीकडनं याचे वरचे सालं काढून घेतले आणि ह्याचे एवढे एवढे असे तुकडे करून घेतले आहेत बघा. आणि आता हे आपण गरम पाणी ठेवलं उकळायला, त्याच्यामध्ये मी हे घालणार आहे. ह्याला गरम पाण्यात उकळण्याचे दोन तीन कारण आहेत. एक तर म्हणजे ही जी आपण सालं काढून टाकली, या सालं काढल्यामुळे काय त्यातला उग्रपणा आणि जरडपणा कमी होतो. तसंच अळू कधी कधी खाजरा असतो, त्याच्यामुळे यात आपण हे उकळल्यामुळे त्याचा खाजरेपणा कमी होतो आणि याला ना असा चिकटपणा असतो, असं त्याचं दूध आपल्या हाताला असं चिकट चिकट लागतं, ते देखील गरम पाण्यात उकळून घेतल्यामुळे सगळं निघून जातं. आणि एक दहा मिनटं याला छान उकळून घेतलं की छान शिजून जातात. दहा मिनटं याला फुल गॅसवर, आता मी गॅस वाढवते आहे, छान खळखळ उकळत्या पाण्यात शिजू द्यायचे. हे बघा दहा मिनिटं होऊन गेलेली आहेत, आपण काढूया. हे आता तुम्हाला दिसत असेल पाण्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे जो खाजरेपणा किंवा खूप उग्रपणा, चिकटपणा हा सगळा या पाण्यात उतरून जातो आणि हे आता छान शिजलेले आहेत. मी तुम्हाला काढून दाखवते. आपण आता पाणी काढून घेऊया. हे बघा आपण हे आता सगळे काढलेले आहे, खूप गरम आहे ते, पण बघा हाताने किती सहज तुटून राहिलं आहे. हे छान आता शिजलेले आहेत. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि आपल्याला पावभाजी स्मॅशरनी याला जसं आपण वांग्याचं भरीत करताना वांगं भाजल्यावर कसं त्याला एकदम छान सालं काढून बारीक करून घेतो ना, तसंच ह्याला पण करायचं आहे.
त्या आपल्या अळूच्या दांड्या थंड होतपर्यंत आपण इकडे फोडणी करून घेऊया. आज हे सगळं अंदाजे आहे, कारण तुमच्या देखील अळूच्या दांड्या जितक्या प्रमाणात असेल ना त्याप्रमाणेच आपल्याला कांदा टोमॅटो घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो नेहमी थोडासा जसं आपण भरताला देखील बघा, भर वांग्यापेक्षा आपण कांदा टोमॅटो वगैरे जास्त घालतो, तसंच ह्यात सुद्धा कांदा टोमॅटोचं प्रमाण जास्त घालायचं आहे. आता आपलं तेल गरम झालं की आपण त्यात घालणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की त्यात आपण घालणार आहोत कांदा. तसं अळूचं झाड म्हटलं, अळू म्हणा धोपा म्हणा, की अगदी पानापासून तर मुळापर्यंत प्रत्येक गोष्ट उपयोगी आहे. पानाच्या आपण वड्या करतो, भाजी करतो, भजे करतो, दांड्याची कोशिंबीर करतो, भाजी करतो. आज हे भरीत करणार आहे. आणि त्याची मुळं म्हणजे अरबी, अरबीची सुद्धा आपण भाजी करतो. सगळं झाड कसं अगदी उपयुक्त असं झाड आहे. कांदा थोडासा गुलाबीसर परतला झाल परतून झाला की आपण त्यात मिरची आणि आलं घालणार आहोत. आता बघा मी याच्यात आलं आणि मिरची याचा जो भरड केली आहे हे घालते. याला पण आपण छान एक दीड मिनिट परतून घेऊया. आता आपण हा टोमॅटो घालूया. बरेचदा काय होतं की आपण या आळूच्या दांड्या असतात या कधी कधी काही भाग जरड असतो, तर तो कितीही तुम्ही शिजवला आणि स्मॅशरनी केला ना तरी तो जसा पाहिजे तसा होत नाही बारीक. मग अशा वेळेला एक तर बारीक चिरून घ्यायचं, नाहीतर जाडसर मिक्सरमधनं वाटून घेतला ना तरी हरकत नाही. ते जास्त झटपट आणि सोपं काम आहे. हे बघा, पावभाजी स्मॅशरनी मी हे केलं आहे तेव्हा हे इतपत असं झालेलं आहे. असं जाडसरच आहे हे. तुम्ही जर त्यांनी नसेल करायचं तर जाडसर पटकन तुम्ही मिक्सरमधनंही त्याला करू शकता. जवळजवळ माझं हे आपल्या नॉर्मल वाटीनी दोन वाट्या झालेलं आहे. आता टोमॅटो थोडा मऊ पडला की आपल्याला त्यात हळद आणि तिखट टाकायचे. अर्धा चमचा हळद केली आहे. तिखट ऐच्छिक आहे कारण मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडली मिरची कितपत तिखट आहे आणि तुम्हाला किती तिखट आवडतं याच्यावर तिखटाचं प्रमाण अवलंबून आहे. मी पण टाकते आहे, एक अर्धा चमचा तिखट मी यात घालते आहे.
आता चवीनुसार मीठ घालूया. मंद आचेवर आपल्याला एक दीड मिनटं याला ठेवायचं आहे. थोडंसं तेल सुटायला लागलं की मग आपण हे झाकण काढूया. हे बघा, आता आपण झाकण काढूया. तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये आपल्या अळूच्या दांड्याचं जे भरीत आपण ठे ठेचून घेतलेलं होतं ते घालूया. म्हणजे आता आपलं भरीत तयार होईल. शिजलेल्या दांड्या घातल्या त्यात. हे पहा, आता हे सगळं मिक्स झाल्यावर आपल्याला दोन मिनटं मंद आचेवर झाकून ठेवूया. जोपर्यंत आपण दोन मिनटं ते वाफवून घेतोय ना भरताला, तेवढ्या वेळ तिकडे आपण छान हिंग मोहरीच्या तडक्याची तयारी करूया. एक चमचा तेल घेतलाय मी. गरम झालं की मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. आता आपली मोहरी तडतडायला लागली आहे. आता यात आपण हिंग घालूया. गॅस एकदम कमी केलेला आहे. हिंग हे झाला की आता लगेच आपण ही फोडणी आपल्या या अळकुंड्याच्या भरतावर घालूया. आता पहा, या तडक्यामुळे या भरताची चव अप्रतिम होते, खूप सुंदर लागतं. कधी कधी काय होतं, पोळी किंवा भाकरीबरोबर आपल्याला कोणती वांग्याची भाजी नाही, वांग्याचं भरीत नाही, पिठलं नाही, बेसन नाही, काहीच खायचं नसतं, काहीतरी वेगळं हवं असतं. मग त्यावेळेला भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर हे अळकुंड्याचं म्हणजेच अळकुड्याचं म्हणजे अळूच्या दांड्यांचं भरीत फार सुंदर लागतं. चवीला वेगळं, खायला वेगळं आणि सगळ्यांना आवडणारं, झटपट होणारं असं हे भरीत तुम्ही पण करून बघा आणि तुमचं कसं होतं ते मला प्रतिक्रियांनी कळवा. आपलं भरीत आत्ता छान तयार झालं. मी गॅस बंद करते आहे. आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर माझी डिश शेअर करा. तुम्ही पण माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.